घरातील गॅस सिलेंडर अचानक लीकेज झाल्याने स्वयंपाकगृहात भीषण आग लागल्याची घटना आज सकाळच्या सुमारास डाबकी रोड स्थित आश्रयनगर येथे घडली. यात सुदैवाने जीवितहानी झाली नसली तरी घराचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. आज सकाळच्या दरम्यान डाबकी रोड परिसरातील आश्रयनगर भागातील राहणारे रवी खापरे यांच्या घरातील घरगुती गॅस सिलेंडर लिकेज झाल्याने स्वयंपाकगृहात चांगला भडका झाला. गॅस सिलेंडरला आग लागली व ती आग वाढतच जात असलेली पाहून घरातील सर्व सदस्य भीतीने घराबाहेर निघाले. आगीच्या भडक्याने स्वयंपाकगृहातील सर्व सामग्री, अन्नधान्य जळून खाक झाले. लागलेल्या या आगीवर स्थानिकांनी नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न केला व तसेच अकोला मनपाच्या अग्निशमन दलाला या घटनेबाबत माहिती देण्यात आली. अग्निशमन दलाला माहिती मिळताच तात्काळ त्यांनी घटनास्थळ गाठून आगीवर नियंत्रण मिळवले. या घटनेत सुदैवाने जीवितहानी झाली नाही, पण खापरे यांच्या घराचे मात्र मोठ्या प्रमाणात नुकसान झाले.